त्याच्या आयुष्यामध्ये 14 वर्ष बालपण गेलं, 36 वर्ष देश देव आणि धर्मासाठी लढले. त्यावेळेला रोपवे नव्हते, मग किती वेळेला खाली जाऊन वर यायचे आणि अशा अनुषंगाने 50 वर्ष जगले, पण 50,000 वर्ष त्यांचं नाव उठलं जाऊ शकत नाही. तो माझा राजा शिवछत्रपती महाराज आज राज्याभिषेक सोहळा त्यावेळेला तिथीप्रमाणे 6 जून 1674ला याच ठिकाणी याची देई याची डोळा जो झालेला राज्याभिषेक सोहळा तो आम्ही थोडासा त्या प्रमाणात आणण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे तुमची प्रचंड गर्दी. मी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, साहेब 2 दिवस वारा पाऊस ऊन काहीच तमा न बाळगता हे सर्व शिवभक्त स्वतःच्या स्वखर्चाने इथं आलेले आहेत. कुठल्या साखर कारखान्याने नाही मदत केली, कुठल्या कंपनीने मदत नाही केली, हे स्वतः खर्चाने आलेले माझे सर्व मावळे आहेत आणि हे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. आणि म्हणून आम्ही सांगतो, माणसाला आम्ही सांगितलं किती मोठे व्हा, परंतु शिवाजी महाराजांच्या पेक्षा कोणी मोठं होऊ शकत नाही आहे. आणि म्हणून एका कवीने सांगितलं, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसती दिसली दारामध्ये तुळस, राजे नसता झाला जन्म तर नसती दिसली दारामध्ये तुळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसले माझ्या माई भगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून एका कवीने सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजानंतर जिवंत समाधी घेणं नाही, तुकाराम महाराजानंतर कोणाला वैकुंठ गमन नाही आहे आणि शिवाजी महाराजानंतर छत्रपती होणं नाही आहे. म्हणून छत्रपती. आणि म्हणून आज जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आलेले आहेत, हा सरकारच्या वतीने आम्ही सर्वच मंडे आहोत, परंतु आज उपमुख्यमंत्री स्वतः इथं हजर झालेले आहेत. त्यांना आम्ही सांगितलं की साहेब तुम्ही सगळीकडे जाता, सगळीकडे अहोरात्र फिरता, परंतु हा एक दिवस आपल्या आयुष्यातला हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी ठेवायचा आणि त्यांनी मान्य केलं. आज जी काय चांदीची मूर्ती दिसते ते आमचे श्रीकांत फाउंडेशन यांच्या माध्यमातून साहेबांनी दिलेली ती मूर्ती आहे चांदीची. त्यानंतर जो आपली हे पालखी दिसते ती मुनगंटीवार साहेबांनी त्यावेळेला दिलेली पालखी आहे. असे सडे असे मदत करणारे आज आमचे कलेक्टर असतील, SP असतील, CO असतील, सगळे अधिकारी दिवस रात्र काम करतायत. साहेब अनुचित प्रकार इथं होत नाही आहे, कुठला मावळा कोणाला क्रॉस करत नाही आहे. मोठ्या भक्तिभावाने 2 दिवस इथं कार्यक्रम चालू आहेत. मर्दानी खेळाचे कार्यक्रम आहेत, त्यानंतर पवाड्याचे कार्यक्रम आहेत, व्याख्यानाचे कार्यक्रम आहेत, असे अनेक कार्यक्रम आणि त्याच्याने हा कार्यक्रम संपन्न होतो. जे इथं आले ते भाग्यवंत, जे ना आले त्यांना काही मी बोलू शकत नाही आहे, परंतु आम्ही भाग्यवंत आहेत. मी एकमेव असा भाग्यवंत आमदार आहे 288 मध्ये की राजांची राजधानी आपल्या इथं आहे, राजांची समाधी आपल्या इथं आहे, जिजाऊ मासाहेबांची समाधी इथं आहे, स्वामी समर्थांची शिवतरगळे माझ्या मतदारसंघात येते, <clears throat> Tanaji मालुसरेंची समाधी आपल्या मतदारसंघात येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चवदार तळ आपल्या मतदारसंघात येतं. म्हणून साहेब 5 ते 7 लाख लोक दरवर्षी ह्या ठिकाणी येतात आणि तुमचं अभिनंदन करतो या सर्व शिवभक्तांच्या वतीने. आपण मुख्यमंत्री असताना <clears throat> 50 कोटी रुपये शिवसृष्टीला मंजूर केले, त्याचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे. तो आराखडा साहेब असा तसा नाही आहे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कारकिर्दीमध्ये पुढच्या येणारी भावी पिढी <clears throat> कोणाच्या काळामध्ये मंजूर झालं, कोणी मंजूर केलं, अशा प्रकारची शिवसृष्टी साहेब आपण करतोय. पैसे थोडे जास्त लागणार आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्ही देवेंद्रजी, अजितदादा हे त्रिदेव आहे, या त्रिदेवाने हे ठरवलं तर काय तेवढी जास्त रक्कम नाही आहे, कारण ही शिवसृष्टी पाहिल्यानंतर <clears throat> हे आपलं नाव घेतल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही आहे. अशा प्रकारची आम्ही शिवसृष्टी करतोय आणि तुम्ही तिघांनी <clears throat> आम्हाला मध्ये एकदा वेळ द्या, त्या शिवसृष्टीचं आम्हाला भूमिपूजन करायचं आहे. आणि म्हणून आज आपण आलात, आभार मानायचे नसतात असं म्हटलं गेलेलं आहे, कारण शिवाजी महाराजांचे एवढे अनंत उपकार आहेत. <clears throat> राजांचा जन्मच झाला नसता तर आज आपली अवस्था काय झाली असती. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये कोणी किती मोठे व्हा, परंतु शिवाजी <clears throat> महाराजांचं नामस्मरण घेतल्याशिवाय एकही पाऊल पुढे जाता कामा नये. आज काही मंडळींना आले नाही, जिल्ह्यामध्ये असून पण काही मंडळींना येता आलं नाही, परंतु जे आले ते <clears throat> त्यांचं अभिनंदन तर आम्ही करतोय. परंतु मी सांगू इच्छितो, आपली सगळी काही जरी कामं असली तरी साहेब तिथीचा हा कार्यक्रम सोडायचा नाही, जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये रक्त आहे, जान आहे तोपर्यंत, अशी माझी या सगळ्या मावळ्यांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून आज तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. तुम्ही रात्री 3 वाजता विचार करा, 3 कार्यक्रम करून नाशिकला, तिथून विमानाने येऊन तिथून बाय कारने रात्री 3:15ला इथं महाडला आले आणि सकाळी टायमामध्ये इथं येऊ शकतात. ज्याच्या मनामध्ये भक्ती असते त्या माणसाला कुठेही काही अडचण येत नाही असं म्हटलं गेलं. आज आपण पाहिलं असाल, छावा पिक्चर जर पाहिला असेल तर तुम्हाला आठवण येईल, ज्या संभाजी महाराजांची <clears throat> चामडी सोडवली, रक्ताचे पाठ वाहिले, मीठ चोळलं, डोळे काढले, जीभ कापली, परंतु माझ्या संभाजी महाराजांनी माघारपाळी घेतली नाही. धर्म बदला, तुम्हाला जीवदान देतो, बेहत्तर प्राण गेला तरी चालेल, परंतु धर्म बदलणार नाही आहे. <clears throat> म्हणून म्हटलं गेले, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, प्राण गया पर वचन न जाए, यही हमारा संभाजी राजा था, यही हमारा संभाजी राजा था. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ज्या अफजलाने हाहाकार माजवला होता त्या अफजलाचं एवढी मोठी कबर ज्या मागच्या अनेक वर्षाच्या सरकारमध्ये जी बांधली गेलेली होती आणि तिथं नको नको ते प्रकार होत होते. शिवाजी महाराजांनी फक्त त्याला 10 बाय 10चाच तिथं बांधून दिलेलं होतं, त्याच्या पुढं नाही आहे. आणि जे अवाढव्य बांधकाम केलं होतं ते जर कोणी तोडलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिलं काम जर कुठलं पवित्र केलं असेल, ज्यांना एवढ्या वर्षात जमलं नाही ते करण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज तिथं जाऊन पहा, फक्त आणि फक्त शिवाजी महाराज, इतर काही नाही आहे. म्हणून साहेब तुम्हाला जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडे. फक्त एवढाच आहे की तुमची प्रकृती, तुमची शक्ती, तुमची ताकद अशीच वाढत राहो आणि या सरकारच्या हातून जी तुमच्याकडनं चांगली कामं होत आहेत ती या शिवाजी महाराजांच्या इथून प्रेरणेने अशीच पुढं होत राहो अशी मी आई जगदंबे चरणी, शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या रायगडावरती अनेक वर्ष आमच्या धनगर समाज इथे या गडाची राखण करतायत. बिचारे मोलमजुरी करतायत, ताक विकतायत, दूध विकतायत, सरबत विकतायत. त्या दिवशी काही मंडळींनी थोडे अकलेचे तारे तोडले आणि सांगितलं ह्यांना सगळ्यांना खाली घालवायचं. साहेब शब्द दिलाय मी आपल्या सरकारच्या वतीने की जोपर्यंत आम्ही आहोत, आमचं सरकार आहे, तोपर्यंत तुम्हाला इथनं हलवलं जाणार नाही. उलट तुम्हाला आपल्याला त्यांना चांगली घरं कशी बांधून देता येतील, कारण तुम्ही अनेक लोकांवरती उपकार केलेले आहेत, हे आम्ही सगळ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. आणि म्हणून या धनगर समाजाला इथं कायमचे आपण व्यवस्थित वास्तू बांधून दिली तर शेवटपर्यंत त्यांच्या पिढ्यानपिढ्या आपल्याला विसरणार नाही आहे. काय करतायत? हातावर कमवत आहेत, पानावरती खातायत. काय त्रास करतायत ते आम्हाला, काय आम्हाला इथं तकलीफ देत आहेत? वर्षानुवर्ष त्यांच्या पिढ्या इथं आहेत. अरे ते आहेत म्हणून हा गड आहे. तुम्ही कधीतरी येणार पाहुण्यासारखे आणि इथं आम्हाला सांगणार ते चालणार नाही आहे. मी पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण आमची रायगड दिनोत्सव समिती, त्यानंतर आमच्या कोकणकडा मित्र मुख्यमंत्री, आमचं मंत्रिमंडळ त्यांना मी धन्यवाद देतो आणि जे आले त्यांना धन्यवाद देऊन माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. आता स्वतः आपले उपमुख्यमंत्री आणि शिवभक्त आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण आपले.